नमस्कार मित्रांनो, आज आहे गणपती विसर्जन आणि चतुर्दशी. तर अ, नवी मुंबईमध्ये जुईनगरचे चिंचोली तलावाच्या आज तुम्हाला गणपती विसर्जन सोहळा दाखवतो. तर चला पुन्हा भेटू तळ्यावर.
भाविक रस्ता अडवणार नाहीये. कृपया करून कोणी भाविक रस्ता अडवायचा नाहीये. रस्ता जाण्यासाठी जागा द्यायची आहे. रिक्षा पुढे जा तुमचे. चला पब्लिक पब्लिक जरा बाजूला व्हा जरा. गेट समोर कोणीही गर्दी करणार नाहीये. गेट समोर कोणीही गर्दी करणार नाहीये.
ए बाबू, अरे आरती चालू कर रे, आरती चालू करा ना.
गाडी गाडी घ्या. रस्त्याच्या डाव्या बाजूला उभे करा. हातगाडी रस्त्याच्या डाव्या बाजूला घ्या.
पालिकेतर्फे इको फ्रेंडली प्लास्टिक मुक्त श्री गणेशोत्सव दोन हजार चोवीस हे प्रशस्तीपत्रक देऊन त्यांचा सन्मान करण्यात येईल. सदरचं प्रशस्तीपत्रक हे नेरूळ पोलीस स्टेशनचे पोलीस हवालदार श्री नवनाथजी जाधव साहेब यांना प्रशस्तीपत्रक देऊन सन्मानित करतील. भाविकांच्या श्रींच्या मूर्तीचे विसर्जन झालेत अशा भाविकांनी कृपया विसर्जन घाट खाली करावा. फायर ब्रिगेड, फायर ब्रिगेड, मागच्या मागच्या गेटवरती साप आहे.
बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती. मंडप स्टेजवाला कुठे असतील त्यांनी कृपया स्टेजवरती यावे. मंडप स्टेजवाले कुठे असतील कृपया स्टेजवरती यावे. मंडप स्टेजवाल्यांचे कर्मचारी.
येणाऱ्या सर्व गणेश भक्तांचं नवी मुंबई महापालिका व पोलीस आयुक्तालय नवी मुंबईतर्फे खूप पाणी पुरवठा अभय योजना दोन हजार चोवीस अंतर्गत थकीत पाणी देयकाच्या विलंब व दंडात्मक शुल्क रकमेवर पंच्याहत्तर टक्क्याची सूट आहे. सदर अभय योजना ही दिनांक तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस पर्यंत आहे. तरी ज्या नागरिकांच्या पाणी देयकावर विलंब व दंडात्मक शुल्क आहे, अशा नागरिकांनी शुल्कावर पंच्याहत्तर टक्के सूट घेऊन या योजनेचा फायदा घ्यावा. पाणी पुरवठा विभागाकडून आवाहन करण्यात येत आहे.
किशोर, पाठीमागचं विसर्जन घाट चालू करायचं आहे. गावातल्या मूर्त्या चालू होतात. हा, जावा जरा.
मठाचे अविनाश महाराज, श्री स्वामी समर्थ मठाचे अविनाश महाराज यांचा गणरायाचं विसर्जन घाटावरती आगमन झालेलं आहे. त्यांचं व त्यांच्या
सुरक्षा रक्षक, वॉर्डचे सुरक्षा रक्षक कृपया या बाजूला जास्त गर्दी झालेली आहे. बाकी आलेल्या गणेश भक्तांना देखील विनंती आहे, एक मोठी मूर्ती आलेली आहे, कृपया जागा द्या. गणेश भक्तांना सगळ्यांना विनंती आहे, कृपया आपण जागा करून द्या. चला बाजूला व्हा. चला, ज्यांच्या गणरायांचं विसर्जन झालेलं आहे त्यांनी तो त्वरित बाजूला व्हायचं आहे. मूर्तीवरचे हार काढून घ्या. गणेश स्वयंसेवक स्वयंसेवक.